नमस्कार. कृषी विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने शरदचंद्रजी पवार साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार एकाच मंचावर येणार आहेत. त्याचबरोबर राज्य सरकारमधील अनेक मंत्री देखील या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्याला हजेरी लावणार असल्याची माहिती ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे चेअरमन राजेंद्र पवार यांनी दिली आहे. या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन पंधरा जानेवारी रोजी होणार असून सोळा ते वीस जानेवारी पर्यंत हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी खुले राहणार आहे. ए आय तंत्रज्ञानावर आधारित असलेल्या या कृषी प्रदर्शनामध्ये ऊस शेती, द्राक्ष शेती, फलोत्पादन, फुलोत्पादन, जिरायती शेती, त्याचबरोबर कापूस वेचणीतील तंत्रज्ञान आदीवर भर देण्यात आलाय. चला तर पाहूयात नेमकं काय म्हणतायत ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे चेअरमन राजेंद्र पवार.
दहा वर्षापासून या संस्थेने असा विचार केला की आपण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आपण इथं सुरू करू, की जे मी परदेशात अमेरिकेत असताना लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनचं प्रदर्शन त्यावेळी पाहिलं होतं आणि आपल्या इथल्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग व्हावा म्हणून आपण त्या संकल्पना ती धरून आपण इथं हे प्रदर्शन सुरू केलेलं आहे. यंदाचं हे दहावं वर्ष आहे आणि याचं उद्घाटन म्हणजे प्रदर्शन चालू होणार आहे शेतकऱ्यांसाठी ते सोळा ते वीस जानेवारी, परंतु त्याच्या एक दिवस आधी म्हणजे पंधरा तारखेला आपलं या प्रदर्शनाचं आपण उद्घाटन करून घेणार आहे. आपण शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेणार आहोत. याला प्रमुख उपस्थिती आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, यानंतर या राज्याचे कृषी मंत्री असतील, त्यानंतर पशुसंवर्धन मंत्री असतील आणि बारामतीत क्रीडा संकुलाचं मला वाटतं उद्घाटन आहे आणि त्यामुळे आम्ही क्रीडा मंत्र्यांनासुद्धा इथं आमंत्रित केलेलं आहे. आणि हे उद्घाटन पंधरा तारखेला झाल्यानंतर सोळा तारखेपासून सकाळी सर्व शेतकऱ्यांसाठी, राज्यातील किंवा बाहेरून येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी हे प्रदर्शन खुलं असेल. आत्तापर्यंत आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रॉडक्ट असतील किंवा नवीन काही टेक्नॉलॉजी असेल ती आपण शेतकऱ्यांना दाखवत आलेलो आहे आणि गेल्या दहा वर्ष या कृषी प्रदर्शनासाठी उत्स्फूर्त शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत आलेला आहे. आता जग बदलत चाललेलं आहे. नेहमी ही संस्था कायम नवीन काय टेक्नॉलॉजी काय असतील त्या सतत शेतकऱ्यांना दाखवत आलेली आहे. म्हणजे अगदी त्यावेळच्या पूर्वी आप्पासाहेब पवारांनी त्यावेळी क्रॉसब्रीड गाई असतील किंवा ड्रीप इरिगेशन असेल किंवा ज्या काही नवीन टेक्नॉलॉजी नंतर मधल्या काळात आपण Centre of Excellence for Vegetables आणि डेअरीच्या संदर्भातलं आपण शेतकऱ्यांना दाखवलेलं आहे. यावेळी मात्र एकंदरीत जग जे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या संकल्पनेने जे आता बदलणार आहे, खूप मोठ्या प्रमाणात जगात त्या बाबतीत संशोधन चाललेलं आहे. त्यातले काही मला वाटतं प्रॅक्टिकल याच्यातसुद्धा ह्या A I A I technology ती प्रॅक्टिकल स्वरूपातसुद्धा मोठ्या प्रमाणात वापरणं सुरू झालेलं आहे. आणि त्याच पद्धतीने या कृषी क्षेत्रातसुद्धा ही ए I technology आता येऊ घातलेली आहे. यासाठी आमची सर्व टीम, प्रतापराव पवार आणि ऑक्सफर्डचे जावकर जावकर साहेब असतील आणि मायक्रोसॉफ्ट, ह्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांनी आपण जवळजवळ दीड ते दोन वर्ष इथे या संदर्भातले आपण प्रयोग सुरू केलेले आहेत आणि त्याला आता दृश्य स्वरूप इथं दिसायला लागलेलं आहे. आणि आपल्याला जास्ती करून ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आहे आणि ऊसाच्या बाबतीत जी टेक्नॉलॉजी किंवा त्याची काही इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याकडे जास्ती असल्यामुळे आपण ऊस पीक यावेळी घेतलेलं आहे. कदाचित पुढच्या वेळी आपल्याला वेगवेगळ्या पिकातसुद्धा आपल्याला यात जावं लागणार आहे आणि ह्या जगाच्या बरोबर आपल्याला इथं राहावं लागणार आहे. या यात ह्या ज्या टेक्नॉलॉजीमुळे आपण अपेक्षित आपण जे आहोत ती एकशे वीस टनाच्या दरम्यान आपल्याला ऊसाचं उत्पन्न मिळावं ही अपेक्षा आहे. आणि यासाठी म्हणून आपण जो प्रोजेक्ट सुरू केला तो एक हजार शेतकऱ्यांना आपण यात संपूर्ण सामावून घेतलेला आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातून. यात या संस्थेमार्फत म्हणजे मूळ मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड हे दोन सोबत असतील आणि त्यांच्या सहकार्यातनं आपण शेतकऱ्यांच्या मॅपिंग असेल, न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल किंवा रोपं पुरवणं असेल किंवा पिकाची हेल्थ असेल, यानंतर जी माती असतील ते मातीच्या संदर्भातले हेल्थ असेल, या संदर्भातलं हे सर्व आपण ह्या ए आयच्या मार्फत आपण बघ बघतोय आणि आपण तसे प्लॉट सुरू केलेले आहेत आणि त्याचा मला वाटतं पुढच्या वर्षी शेतकऱ्यांच्या दारात हा रिझल्ट दिसेल. यंदा मात्र आपण इथं प्रात्यक्षिकासाठी आपण काही प्लॉट उपलब्ध केलेले आहेत आणि ते या प्रदर्शनात शेतकरी स्वतः येऊन बघतील. सेंटर ऑफ एक्सलन्सच्या ह्याच्यामार्फत आपण I O T, A R, V R यासारख्या ज्या व्हर्च्युअल रियालिटी आहेत ह्या डिसीज ओळखण्याच्या संदर्भातल्या सुद्धा टेक्नॉलॉजी आपण इथं शेतकऱ्यांना दा ठेवणार आहोत की जेणेकरून आता डिसीजसुद्धा हे आपल्या ए आयच्या मार्फत ओळखला जाईल, की जो आत्तापर्यंत शेतकऱ्याच्या स्वतःच्या अनुभवातनं तो कुठलाही रोग ओळखायचा आणि त्यानंतर औषध औषधोपचार तो सुरू करायचा आहे. आणि मला एक खात्री आहे की भविष्यात जे शेतकरी नेहमी म्हणतात की आम्हाला शेती परवडत नाही, एकदा या टेक्नॉलॉजीमुळे मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पन्न वाढल्यानंतर आणि पाण्याच्या संदर्भात सुद्धा जग आता हळूहळू पाण्याच्या बाबतीतसुद्धा आपण खूप अडचणीत येणार आहोत आणि अशावेळी कमी पाणी यात लागणार आहे. यानंतर त्याचा जो खर्च आहे तुमचा खतांचा वगैरे हाही या टेक्नॉलॉजीच्या मार्फत कमी कमी येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना शेती परवडण्यासारखी होईल अशी आमची आशा आहे. यानंतर आपण सर्व या परिसरातली फळझाडंसुद्धा आपण नवीन नवीन आणलेली आहेत, कारण खूप मोठ्या प्रमाणात आता जागतिक लेवलला म्हणजे भारत खरा फळफळाचा देश असला तरी खूप मोठ्या प्रमाणात बाहेरची फळं आपल्या देशात यायला लागलेली आहेत. त्यामुळे आता आपल्याला अवकाडोसारखी फळं असतील, आता काही प्लम, पियर किंवा लिची किंवा ह्या ही फळं आपण इथं दाखवलेली आहेत, पण यापेक्षा मला असं वाटतं की अवकाडो असेल, लिची असेल किंवा ही बाकीची जे फॅशन फ्रूट असेल, खजूर, ही जी पिकं आहेत ही पिकं आपल्याला इथं घेता येतील आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर कट फ्लॉवरच्या बाबतीतसुद्धा, फुलांच्या बाबतीतसुद्धा लोकांची मागणी खूप असते. यामुळे यंदा आपण जर्मनीच्या काही कंपन्या आणलेल्या आहेत की जे शोभिवंत जे कट फ्लॉवर आहेत त्याच्या वेगवेगळ्या ज्या व्हरायटी त्या इथं शेतकऱ्यांना आपण पाहण्यासाठी उपलब्ध उपलब्ध करून देणार आहोत. त्यानंतर शेवंतीच्या एकोणतीस प्रकारची फुलशेती इथं आहे. वेगवेगळ्या व्हरायटीत, वेगवेगळ्या रंगीत आणि वेगवेगळे वाण इथं आपण दाखवलेले आहेत. यानंतर टॅमॅटो म्हणजे नुसतेच आपण हायब्रिड टॅमॅटो नाही ठेवलेले, कारण जे देशी टॉमॅटो आहेत की जे देशी टॅमॅटोसुद्धा शेतकऱ्यांना लावायला पाहिजेत आणि त्याचे प्रात्यक्षिकं आपण इथं एकोणतीस प्रकारचे टॅमॅटोच्या व्हरायटी आपण इथं ठेवलेले आहेत. त्यानंतर केळीच्या बाबतीतसुद्धा काही निळी केळी असतील, लाल केळी असतील किंवा ही प्रोसेसिंगसाठी इथं वेगवेगळी केळी लागतात तर तीसुद्धा आपण इथं उपलब्ध केलेली आहेत. यानंतर बाकीचे तर रेग्युलर आपण नेहमी दाखवतो की द्राक्ष असतील किंवा यावेळी द्राक्षसुद्धा आपण मुद्दाम ठेवलेली आहेत, कारण बरेचसे द्राक्ष बागायतदार म्हणायचे की द्राक्ष इथं तुम्ही द्राक्ष असेल, डाळिंब असेल, परंतु या दो या फळांच्या पिकाला तीन तीन वर्ष लागत असल्यामुळे आम्ही ती आत्ता पण ठेवत नव्हतो, पण त्याची सुरुवातही आम्ही इथं केलेली आहे आणि त्यालासुद्धा ए I technology आपण त्याचा जोड देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. बाकी झुकिनी असेल, काळा कांदा असेल, चिया असेल, करटोली असेल, शुगर बीट असेल, या या बाबतीतसुद्धा आपण थायलंडचा पेरू असेल, हे सुद्धा इथं प्रात्यक्षिक आपण केलेलं आहे. शेवटच्या भागात आपण ही जी इतर पिकं आहेत, म्हणजे ज्वारी असेल किंवा आंतरपिकं असतील, कारण आता आपल्या पंतप्रधानांनी मागे त्यांचा आवडता हे होता शब्द की बाबा डबलिंग इन्कम, तर यासाठी मला असं वैयक्तिक वाटतं की नुसतं डबलिंग इन्कम म्हणून डबल होणार नाही, आपल्याला मधली जी स्पेस आहे दोन पिकांच्या मधली, की जी पूर्वी पण आपण करत होतो की ज्वारीबरोबर आपण वेगवेगळी पिकं घ्यायचो किंवा काही वेळा तुरीबरोबर बाजरी पण घ्यायचो, तर अशा प्रकारचे इंटरक्रॉपिंग सिस्टीम आपण मोठ्या प्रमाणात केली पाहिजे आणि त्याचा उपयोग आपण अलीकडचा शेतकरी हा विसरला आहे, तर त्याचीसुद्धा आपण प्रात्यक्षिकं मोठ्या प्रमाणात जिरायत शेतीसाठी केलेली. मग त्यात नवीन तुर तुर्की बाजरी असेल, चिया म्हणून हा एक प्रकार आहे की जो शहरातले खूप मोठ्या प्रमाणात शेतक आपले ग्राहक वापरतायत आणि गेल्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात त्याला डिमांड होतं आणि त्यामुळे तो एक तो एक आपण वाण इथं ठेवलेला आहे. यानंतर मराठवाड्यात आणि काही पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा कापसाच्या बाबतीत नवीन तंत्रज्ञान त्यांना हवं असतं. यावेळी आपण नुसता कापूस ठेवलेला नाही आणि मजुरांच्या टंचाईमुळे कापूससुद्धा खूप वेचणीचं काम खूप क्लिष्ट झालेलं आहे, त्यामुळे आपण तो कापूस वेचणारं मशीन हे प्रात्यक्षिक आपण ठेवून त्याचं प्रात्यक्षिक आपण इथं दाखवणार आहे. यानंतर सगळ्यात आता जग, पूर्वी आपण श्रीमंत लोक जे खात होते, म्हणजे ज्वा तुमचे गहू असेल किंवा तांदूळ असेल, तो पूर्वी श्रीमंत लोक खात होते. आता गरीब लोक गहू आणि तांदूळ खायला लागलेत आणि श्रीमंत लोक म्हणजे ज्याला आपण पूर्वी भरड धान्य म्हणायचो ती खायला लागलेली की जी पूर्वी गरीब वर्ग हा खात होता किंवा शेतकरी वर्ग खात होता. खूप मोठ्या प्रमाणात आपला महाराष्ट्रात सुद्धा भरड धान्य होते आणि ती आता विसरत चाललेली आहेत. आणि ही जी धान्य आहेत या धान्यातली काही त्याला पॉझिटिव्ह मिलेट म्हणतात, त्याच्यापासून आपण बरेचसे रोगसुद्धा आपण निवा दुरुस्त करू शकतो आणि हे पॉझिटिव्ह मिलेट आपण दाखवलेले आहेत. त्यानंतर ज्वारी बाजरी तर हे रितसर हे मिलेट आहेतच, परंतु त्याच्या आपण इथं जो गेल्या वर्षापासून प्रोजेक्ट सुरू केला की त्याचा भरडण्यापासून ते त्याच्या शेवटचा जो घटक आहे त्याच्यापासून बिस्किट असेल किंवा प्रोसेसिंग जे असेल ते सर्व करण्याच्या मशिनरी आपण इथं आणलेल्या आहेत की जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा वापर करून घेता येईल किंवा त्यांनी स्वतः जर काही राळे त्यांनी तयार केले तर राळे भरडणार कुठे, तर त्याची व्यवस्था इथं केलेली आहे. त्याच्या पुढचा प्रॉडक्ट त्याला करायचा असेल तर ती पण आपण व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे भविष्य जे आहे ते भरड धान्याचं आहे.
आता ते प्रत्येक वेळी आपण संस्थेने पुढं भविष्यात काय होणार आहे त्याचा नेहमी विचार केला आहे आणि त्या पद्धतीने आपण भरड धान्यासाठी इथं प्रात्यक्षिके केलेली आहेत. म्हणजे पिकं पण काही प्रमाणात दाखवलेली आहेत आणि त्यापेक्षा जे प्रॉडक्ट आपण दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. इतर काही जे आहेत, भोपळा असेल, शेवगा असेल, काकडी असेल, हे तर आपलं नेहमीप्रमाणे मांडव किंवा मांडवाच्या पद्धती या पद्धतीने आपण ते मांडव दाखवलेले आहेत. यानंतर मुख्य म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या देशातले असतील की बाबा ते नेदरलँड असेल, चीन, America, Israel, Brazil, Spain, Italy, Germany, Africa, France, Thailand, Korea, Japan, England, U K, Mexico किंवा ह्या सर्व ऑस्ट्रेलियापासून ह्या सगळ्या देशांची ए I sensor असतील किंवा रोबोटिक तंत्रज्ञान असेल, बियाणे असतील, खतं असतील, औषधं असतील किंवा मशिनरी असतील, पॉलीहाऊस असेल, हे सर्व प्रकारचे वेगवेगळे तंत्रज्ञान आणि स्मार्ट टूल्स पाहण्याची आपण इथं आम्ही संधी इथं उपलब्ध करून शेतकऱ्यांना दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की हे आता नवीन तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिकं ही सर्व शेतकऱ्यांनी इथं पाहायला यावं आणि त्याचा उपयोग त्यांनी जी आता शेतीला मरगळ आलेली आहे त्या शेतीतल्या मरगळीसाठी आपण त्याचा नक्की तंत्रज्ञानाचा उपयोग करून घ्यावा. आणि इथून पुढंसुद्धा नुसत्या प्रदर्शनात पाहून चार पाच दिवसात प्रदर्शन पाहून निघून जाऊ नये, त्यासाठी या के व्ही केबरोबर, या संस्थेबरोबर क कनेक्टिव्हिटी त्यांची राहावी आणि आपण आपल्या शेतीत काय जे चांगलं करता येईल त्यासाठी सतत सहकार्य करणं हे आमचं काम असेल आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं हेही आम्ही गेली जवळजवळ पन्नास वर्ष आम्ही काम करतो आहे या संस्थेच्या मार्फत. तर तसंच शेतकऱ्यांची कनेक्टिव्हिटी आपण बघून पुढं शेतीत चांगले दिवस कसे आणता येतील यासाठी म्हणून आपण हे कृषी प्रदर्शन आपण आयोजित केलेलं आहे. त्याचं पंधरा तारखेला औपचारिक उद्घाटन होईल आणि सोळा तारखेपासून सर्व शेतकऱ्यांना हे खुलं होईल.